नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका छानशा व्हिडिओमध्ये. आपण आज आर्म होलचं पाठीमागचा हा पार्ट घेतलेला आहे. आपण नेहमी समोरचाही घेते, पाठीमागच्याही पार्टनं आपण कसं कटिंग करायचं ते तुम्हाला मी इथं दाखवणार आहे. तर आपला हा 40 साईजचा ब्लाऊज आहे. तर 40 साईजच्या ब्लाऊजसाठी आपण आज बाहीचं कसं कटिंग करायचं ते मी तुम्हाला इथं एकदम सोप्या पद्धतीत सांगणार आहे. तर आपण वरती अर्धा इंच मार्जिन सोडायचं आहे. हे 1.5 इंच छातीचा चौथा भाग आहे आपला, बरोबर. छातीचा चौथा भाग, हे 1.5 इंच मार्जिन. तर आपण हा जो राऊंड आहे तो राऊंड मोजायचा आणि बाही रुंदीसाठी तो राऊंड घ्यायचा आहे. तर बाही रुंदी किती घ्यावी तर फरक तुम्हाला जर येत नसेल पण तुम्हाला हा आकार परफेक्ट द्यायला आला पाहिजे. हा आकार जर व्यवस्थित आला नाही तरी पण आपली बाही रुंदी चुकू शकते आणि ब्लाऊजमध्येही आपला प्रॉब्लेम येतो. हा आकार बघू शकता तुम्ही, आपला व्यवस्थित असा मुंड्याचा आकार आलेला आहे. ह्या मुंड्याच्या आकारापासून आपण बाहीची रुंदी घेणार आहोत. तर सुरुवातीला तुमचा कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, त्या साईजच्या ब्लाऊज आपण ते मोजायचं आणि त्याच्यानुसार आपण बाहीची रुंदी काढून घ्यायची आहे. तर आता आपला बाहीची रुंदी काढायची आपल्याला लक्षात आलं. आता आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. बाहीची उंची घेताना आपण इथं हे करायचं आहे. सुरुवातीला अस्तरचा ब्लाऊज आहे का बिगर अस्तरचा हे ठरवून घ्यायचं आहे. तर 6 इंच आपलं तयार बाही आहे, बरोबर. 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन, बिगर अस्तरचा ब्लाऊज आहे आपला. हे आपलं छातीचा बाहीची उंची, हे 1.5 इंच शिलाई मार्जिन. त्याच्यानंतर आता आपल्याला बाहीची रुंदी घ्यायची आहे. बाहीची रुंदी घेण्यासाठी आपल्याला हा पार्ट घ्यायचा आहे. हा पार्ट घेतल्याच्या नंतर आपण इथून आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे किती आहे. असा टेप धरायचा, असं हे करायचं आहे आपल्याला. हे बघा, बरोबर आपलं आर्महोल किती आलेला आहे, आपला 10 इंच आलेला आहे. तर आपला आर्महोल तेवढाच पाहिजे आपल्याला. वरती अर्धा इंच आपण शोल्डर जॉईंट करतो आणि मग बाही आपण जोडून घेत असतो. मग आपण वरती अर्धा इंच शोल्डर जोडण्यासाठी सोडलं आणि हा पार्ट बघितला आपला किती आहे, 10 इंच. तर तुम्हाला तसं येत नसेल इथपर्यंत हे मोजू शकता आणि ह्याच्यामध्ये 1.5 इंच मिक्स करायचं. मग त्यापेक्षा आपण हे पूर्ण जरी मोजलं तर तेवढं येतं. बघा आपलं इथं 8.5 येत आहे. 8.5 इंच म्हणजे दोन्ही 1.5 इंच मिक्स केलं, 8.5, 9 आणि 10 इंच. मग आपण सोपं घ्यायचं, हा राऊंड पूर्ण मोजून घ्यायचा आणि हेच आपण बाही रुंदीसाठी वापरायचं आहे. मग आता आपण इथं 10 इंच बाहीच्या रुंदीसाठी घेतलेला आहे. इथंही आपण 10 इंच बाहीच्या रुंदीसाठी इकडचंही बाजूला घ्यायचं. हा 10 इंचाचा आपण परफेक्ट असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता हा पार्ट साईडला ठेवू आपण. आता आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. 6 इंच बाहीची रुंदी आहे आपल्या.
उंची आहे. तर इथं आपण कॅप हाईट आहे ती 3 इंच घेऊया. जिथं 3 इंच घेतलं आहे त्याच ठिकाणी आपण बरोबर 2 इंच घ्यायचं आहे. इथं तुम्ही 1.5 इंच घेतलं तरीही चालतं, 2 इंच घेतलं तरीही चालतं, पण आकार व्यवस्थित देण्यासाठी आपण 2 इंच घ्यायचं आहे. इथं 2 इंचाला मार्किंग केले, त्याच्यानंतर इथं 2 मार्किंग करायचे आहेत. एक मार्किंग करायचे आहे 1 इंचाला, एक मार्किंग 2 इंचाला. आता आपल्याला ह्या 2 इंचापासून ह्या 2 इंचाला सुरुवातीला आकार द्यायचा आहे. आकार देताना आपल्याला हा असा आकार देऊन घ्यायचा आहे. हे आपलं झालं. आता आपल्याला दुसरा आकार देण्यासाठी इथून खाली आपण बरोबर 2.5 इंचाला एक मार्किंग करायचे आहे. ज्या ठिकाणी 2.5 इंचाला मार्किंग केले तिथं खाली आपण अर्धा इंच घ्यायचं आहे. आता आपल्याला आकार देण्यासाठी इथून सुरुवात करायची आहे. ह्या 2.5 इंचाच्या पॉईंटला यायचं आणि परत ह्या 2 इंचाच्या पॉईंटला जॉईन व्हायचं आहे. हा आपला परफेक्ट असा आकार आलेला आहे. आता आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर आपला 7 आहे, 1.5 इंच मार्जिन, आणि हे आहे ते आपण असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे. जोडल्यानंतर आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीनं आपल्याला हे फक्त आर्महोलच्या मापावरून बाहीचं कटिंग कसं करायचं ते मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. तर बघू शकता आकार बाहीचे आपले, तुम्हाला मी कट करून दाखवते म्हणजे तुमच्या परफेक्ट असं लक्षात येईल. कमी वेळेत परफेक्ट बाही कटिंग तुम्हाला लगेच जमणार आहे. वेळही आपला कमी लागतो, कटिंग हे आपलं परफेक्ट येते. फक्त 4 ते 5 मिनिटाच्या तुम्ही अशी परफेक्ट अशी बाही तयार करू शकता. बघू शकता हिचे आकार व्यवस्थित आलेले आहेत. हाही आकार व्यवस्थित आले ना तर बाहीमध्ये प्रॉब्लेम बिलकुल येत नाही. हे आपलं शिलाई मार्जिन आहे आणि हे आपलं दंडघेरमधले शिलाई मार्जिन आहे. तर अशा पद्धतीनं मी तुम्हाला बघा हे आकार बघा, आपला परफेक्ट आकार आलेला आहे. अशाच पद्धतीनं कुठल्याही साईजच्या बाहीचं तुम्ही कटिंग करा, बाही कुठंही कमी पडणार नाही, जोडताना शिलाई करताना ओढणार नाही, खेचणार नाही. तर इथं मी तुम्हाला 40 साईजच्या बाहीचं कसं कटिंग करायचं ते सांगितलेलं आहे. आपण काय केलेलं आहे, आर्महोलचं माप घेऊन कटिंग केलेलं आहे. समोरच्या पार्टनंही करतो आपण आणि आपण पाठीमागच्या पार्टनं पण करत असतो. तर बघा इथं तुम्हाला मी इथं हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.